नमस्कार. तर आज महाराष्ट्रामधील विधानसभा निवडणुकीचा निकाल या ठिकाणी लागला आणि आपल्या कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये संजनाताई विजयी झाल्या. तर संजनाताई यांना विजयाबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपल्या कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये कुठेतरी माणुसकी मेलेली आहे हे दिसून आलं. याचे कारण असे की गेले 6 महिन्यापासून मनोज भाऊ पवार आपल्या कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये ज्याही लोकांना मदत लागली त्या ठिकाणी मनोज पवार यांनी निसंकोचपणे त्या लोकांना मदत केली आणि ज्याही लोकांना मदत लागली ते लोक मनोज पवार यांना भेटायला आले, गाड्या करून आले किंवा मनोज पवार यांना गावामध्ये त्या ठिकाणी बोलवले. तर प्रत्येक गावातील 100-100, 200-200 लोक त्या ठिकाणी जमा राहिले आणि मनोज पवार यांच्याकडून रस्त्यासाठी, धार्मिक कामासाठी किंवा अशा अनेक कामासाठी मनोज पवार यांच्याकडून मदत त्या ठिकाणी घेतली आणि मनोज पवार यांना शब्द दिला की आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. पण आज कन्नड सोयगाव विधानसभा निवडणुकीचा निकाल या ठिकाणी लागला तर मनोज पवार हे अपक्ष उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे होते. पण मला वाटतं मनोज पवार हे निवडून येऊ शकत नव्हते. पण मनोज पवार यांचे कार्य पाहता मनोज पवार यांना कमीत कमी 30 ते 40 हजार मतदान या ठिकाणी पडायला पाहिजे होतं. पण ज्या लोकांनी धार्मिकच्या नावाखाली, रस्त्याच्या नावाखाली किंवा इतर अनेक कामासाठी किंवा मनोज पवार यांनी साधून भेटीसाठी जी आर्थिक मदत केली त्या आर्थिक मदतीला कोणताही माणूस या ठिकाणी जागला नाही आणि मनोज पवार यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम या आर्थिक मदत घेणाऱ्या लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे. कारण मनोज पवार यांना आज 30-40 हजार मतदानाऐवजी फक्त मला वाटतं 11 का 12 हजार या ठिकाणी मतदान पडले. तर कुठेतरी या लोकांनी मनोज पवार यांचा विश्वासघात केलेला आहे आणि मनोज पवार एक धार्मिक माणूस असल्यामुळे मनोज पवार निवडणुकीच्या दिवशी लोकांना दारू, पाणी, मटण त्या ठिकाणी खाऊ घालून त्या ठिकाणी मतदान घेऊ शकले असते. पण मनोज पवार एक धार्मिक माणूस असल्यामुळे त्यांनी धार्मिक कामाला, सामाजिक कार्याला किंवा लोकांच्या विकासासाठी त्या ठिकाणी मदत केली. पण कुठेतरी या कन्नड सोयगाव तालुक्यातील जनतेने मनोज पवार यांच्या पाठीत खंजीर या ठिकाणी खुपसलेला आहे आणि कुठेतरी असं दाखवून दिलं की कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये माणुसकी या ठिकाणी मेलेली आहे. मग तो धार्मिक क्षेत्रातील माणूस असो, सामाजिक क्षेत्रातील माणूस असो किंवा आणि आज काही ठिकाणी मला असं दिसून आलं की आज मनोज भाऊ यांच्या पराभवानंतर काही लोक जल्लोष त्या ठिकाणी करताना दिसून आले. म्हणजे मनोज भाऊ पवार यांच्याकडून मदत या ठिकाणी घेतली आणि आज ताई विजयी झाल्याबद्दल त्या ताईच्या जल्लोषामध्ये तेच लोक या ठिकाणी नाचताना कुदताना त्या ठिकाणी दिसून येत आहे. तर कुठेतरी ही गद्दारी ह्या लोकांनी मनोज पवार यांच्यासोबत केलेलं आहे. पण मी सांगू इच्छितो की मनोज पवार एक धार्मिक माणूस आहे आणि ज्यांनी मनोज पवार यांच्यासोबत गद्दारी केली त्याचं कधीच या ठिकाणी चांगलं झालेलं नाही.